नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आज आहे भोगी. तर भोगी सणाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहे भोगीची भाजी. तर त्याच्यासाठी मी मसाला भाजून घेत आहे. मी आता गॅसवरती तवा गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये मी हे धने, बडीशेप, लवंग, दालचिनी आणि मिरी हे सर्व मी मस्त असं भाजून घेणार आहे. खरपूस असं भाजून घेणार आहे. तर बिलकुल हे करपवायचं नाही, नॉर्मल असा लाल कलर येस्तोरच भाजायचा आहे हे आपल्याला. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे याला. छान असे आपले धने भाजलेले आहेत. याच्यामध्ये जिरे पण आहेत थोडेसे. तर आता मी हे प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्याचबरोबर आज सफेद तिळाचा मान आहे, तर आज मी याच्यामध्ये थोडंसं गरम करून घेते हे तेल. जास्त हे आपल्याला गरम करायचं नाही आहे. तीळ एकदम छान भाजले आहेत. तर आपण हे आता काढून घेऊया. तर त्याचबरोबर आपण आता खोबरं भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर येतोय त्याला. खूप असं करपवायचं नाहीये. चला तर मग आपण हे काढून घेऊया.
हे सर्व मी आता काढून घेतले. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण हे बारीक करून घेणार आहे. बघू शकता, हे सर्व जिन्नस आपले भाजून घेतले, हे पूर्ण थंड करून आता हे आपण, तर तुम्ही बघू शकता मस्त असा बारीक करून दळून घेतलेला आहे. बिलकुल पाणी वापरलेलं नाही, पाण्याचा न वापर करता मी पूर्ण बारीक करून घेतलेला आहे. ॲक्च्युली यात शेंगदाणे पण ह्याच्यामध्येच टाकतात, परंतु मी ऑलरेडी शेंगदाणे भाजून बारीक करून ठेवलेले आहे, त्याचं कूट वगैरे करून ठेवलेलं आहे. तर आपण ज्यावेळेस भाजी बनवणार आहे त्याच्यामध्ये त्यावेळेस आपण टाकूया. तर तुम्ही बघू शकता किती छान एकदम बारीक झालं. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आता गॅस ऑन करते आणि असं मीडियम आकाराचं मी एक पातेलं घेतलेलं आहे, ते मी ठेवून घेते आणि थोडंसं गरम करून घेते. गरम झाल्यानंतर आपली तेलामधली जी पळी असते त्याच्या सहाय्याने आपण 2 पळ्या तेल टाकणार आहे. जास्तही तेलाचा वापर करायचा नाही. तर मी ह्याच्यामध्ये 2 पळ्या आपल्या तेलामध्ये असतात छोट्या, त्या टाकलेल्या आहेत, त्या गरम करायला मी ठेवलेलं आहे तेल. तर तुम्ही बघू शकता छान असं आपलं तेल गरम झालं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकणार आहे. तेल गरम झाल्याशिवाय मोहरी टाकण्यात गडबड करायची नाही. लगेच मी जिरंही टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि एक कांदा, एक वाटी कांदा टाकून घेतला आहे त्याच्यामध्ये. आपलं जिरं मोहरीचा छान असा तडका बसलेला आहे. आता आपण कांद्याला खरपूस असा लालसर कलर येऊन द्यायचा. त्याचबरोबर आलं लसणाची पेस्टही त्याच्यामध्येच टाकणार आहे. तेलामध्ये पूर्ण त्याचा कच्चापणा निघून जाईल लसणाचा आणि आल्याचा. फोडणी देताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची, हायमध्ये ठेवायची नाही. मग आपले सर्व मसाले जिन्नस पूर्ण करपू शकतात.
त्याचबरोबर एक वाटी टोमॅटो, म्हणजे एक मीडियम साईजचा एक टोमॅटो टाकत आहे मी. आता हे छान असं एकजीव करून घेणार आहे. छान असं ह्याला भाजून घ्यायचं. एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे आपण बनवलेला मसाला, आपण मगाशी जे गरम करून जे वाटण केले ते आपण पूर्ण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. ते धने वगैरे आहे ते सर्व. ताज्या ताज्या मसाल्याचा मस्त असा सुवास येतोय, मस्तच. आपला कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे, मसालाही छान भाजलेला आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे आपले मसाले वगैरे करपत नाही. छान असं तेल सुटायला लागले, तुम्ही बघू शकता. आणि मला ज्या भाज्या अवेलेबल होत्या, ज्या भाज्या मला भेटल्या त्या मी सर्व भाज्या घेऊन आलेल्या आहेत. इथं हरभरा आहे, वाटाणा आहे, मी बोरांचे काप पण काढून घेतलेत आणि अख्खे बोरं पण घेतलेले आहेत. इथे गाजर आहे, घेवडा आहे, पावटा आहे, नंतर बटाटा आहे, वांगी आहेत. वांगी मी पाण्यामध्ये ठेवलेत, ॲक्च्युली ते चिरले की लगेच काळे पडतात म्हणून चाकवत घेतले. जेवढ्या मला भाज्या भेटल्या तेवढ्या मी सर्व भाज्या घेऊन आले. तर आपण त्याच्यामध्ये आता ह्याच मसाल्यामध्ये आपण आता लाल तिखट टाकणार आहे 2 चमचे.
त्याचबरोबर घरचा मसालाही एक 1.5 चमचा टाकणार आहे. खूप तिखट असं करणार नाही. चिमटभर हळद, बाकी कोणत्याही मसाल्याचा वापर करणार नाही. तर आपला पूर्ण असा मसाला भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता मसाल्याला पूर्ण असं तेल सुटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण मगाशी बघितलेल्या भाज्या पूर्ण आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. मी 2-3 वेळा पाण्याखाली धुवून घेतलेत. तर आपण ह्या पूर्ण भाज्या आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर ज्या भाज्यांना शिजायला वेळ लागतो त्या भाज्या अगोदर टाकून घ्यायच्या आणि ज्या भाज्या लगेच शिजतात त्या 10 मिनिटांनी लेट टाकायच्या, म्हणजे नंतर दोन्ही बरोबर शिजून जातात. तर ह्या भाज्या लेट शिजतात त्यासाठी मी ह्या भाज्या लवकर टाकलेत आणि ज्या लवकर शिजतात त्या मी पाठीमागे ठेवलेत, त्या मी 10 मिनिटांनी टाकणार आहे. आता पावटा, नंतर वटाणा ह्या भाज्या लवकर शिजत नाहीत, त्यासाठी मी त्या अगोदर टाकलेत. गाजर पण मी ॲक्च्युली याच्यामध्येच टाकून घेतले. ऑलरेडी गाजरामध्ये गोडवा असतो, तो गोडवा या तिखटामध्ये उतरावा आणि त्याचा ते गोडवा कमी व्हावा ह्याच्यासाठी मी याच्यातच टाकून घेतलेला आहे. तर मी असंच एक 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. तर आपण आता हे झाकण 10 मिनटं झाले ठेवलेलं आहे, तर आपण हे आता काढून घेऊया. मस्तच खूप छान अशा वाफवलेल्या आहेत भाज्या, तुम्ही बघू शकता. तर मी ह्याच्यात पाणी वगैरे ओतलं नव्हतं.
चला तर मग आपण राहिलेल्या भाज्याही टाकून घेऊया. तर इथे बटाटा आहे, वांग आहे आणि चाकवत आहे, हे मी आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे. वांग बटाटा पटकन शिजून जातो, त्यासाठी मी याला पाठीमागे ठेवलेलं. चाकवत पण शिजतो लगेच. तुम्ही बघू शकता भरपूर भाजी झालेली आहे. आपण आता हे सर्व हलवून घेऊया. आपण भरपूर असे काही मसाले वापरले नाहीत. आमच्याकडे बोलतात चाकवत वगैरे असं चिरत नाही, म्हणून मी त्याचे छोटे छोटे पाणीच वगैरे असे घेतलेले आहेत. त्यांना कट वगैरे केलेलं आहे, असं चिरलेलं नाही आहे त्या पानांना, आहे असेच टाकलेले आहेत. तर चला तर मग आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. तर आम्ही सेंधू मीठ वापरतो, तुम्ही बघू शकता हे. तर आपण हेच आता मीठ आपण जेवणातही घेणार आहोत. चवीपुरतं मीठ वापरायचं आहे. तर मी असं जास्त काही असे ड्राय वगैरे ठेवणार नाही, सुकी करणार नाही, जेणेकरून आपल्याला बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भाकरी जे गरम पाणी केलेलं होतं तर ते गरम पाणी पण मी ओतून घेतलेलं आहे. तर ॲक्च्युली कोणत्याही भाजीत गरम पाणीच ओतायचं. मस्त असं मी गरम पाणी ओतून घेतलेलं आहे आणि वरून कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे भाजीला आपल्या. तर आपण ही भोगीची भाजी केलेली आहे, त्याचबरोबर आपण आता बाजरीची भाकरीही करणार आहे तीळ लावून. तर भोगीची भाजी झाल्या तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भाजी कटही खूप सुंदर आलेला आहे. आपल्या भाज्या खूप छान शिजत आहेत.